नमस्कार. शेवटच्या म्हणजे पाचव्या श्रावण सोमवारी या गोष्टी करायला विसरू नका. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार. असं वाटतं श्रावण महिना आत्ता सुरू झाला आणि आत्ता पण खरं तर आता श्रावण महिन्याची संपण्याची वेळ आलेली आहे. श्रावण अमावस्या या दिवशी आहे आणि श्रावण अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखतो आणि त्यातल्या त्यात ती सोमवारी आल्यामुळे या अमावस्याला अजून एक नाव मिळालं, ते म्हणजे सोमवती अमावस्या. श्रावणाचा शेवटचा सोमवार असल्यामुळे आपण शिवलिंगाची पूजा नेमकी कशा पद्धतीने करावी, उपवास कधी धरावा, कधी सोडावा, त्याचबरोबर शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून कोणतं धान्य वाहिलं जातं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे श्रावणाची सांगता याच दिवसांपासून होते होत आहे. त्यामुळे कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आठवणीने करायच्या आहेत याची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, सगळं काही व्यवस्थित समजून जाईल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या सोमवारीसुद्धा मागचे चार सोमवार जसं केलं त्या पद्धतीने सूर्योदयापूर्वी उठून आपले नित्यकर्म पहिल्यांदा आटपून घ्यायची. सूर्य उगवला की सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि आपल्या दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात करायची. त्यानंतर पूजेचे साहित्य जमवून जुळवून घ्यायचं आणि दिवा लावून पूजेला सुरुवात करायची. दिव्यामध्ये तेल घाला, तूप घाला, काही हरकत नाही, पण वात दुहेरी लावायची. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून दिव्यामध्ये नेहमी जोडवात लावावी. फुलवात लावली तरी पण चालते, पण काय होतं शेवटपर्यंत दिवा टिकत नाही आणि मग परत परत आपल्याला दिवा लावावा लागतो. त्यापेक्षा काय करायचं, तेलाचा दिवा लावून घ्यायचा, त्यामध्ये जोडवात लावून द्यायची आणि तुम्हाला जर आरतीची आरती आहे तर ती तुम्ही तुपाच्या वातीने करायची असेल किंवा तूप असलेल्या दिव्याने करायची असेल तर तुम्ही ऐनवेळी तुपाचा दिवा लावू शकता. तसं भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये तुपाचा दिवासुद्धा महत्त्वाचा आहे. शिवाय कापूर आरतीसुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मग अगोदरच तुम्हाला जो काही जोडवातीचा दिवा लावायचा आहे त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे की तूप घालायचं हे तुम्ही ठरवा आणि त्यानुसार दिवा लावा. जीवाकडून केली जाणारी प्रार्थना शिवापर्यंत पोहोचावी यासाठी आपण जोडवातीचा दिवा नेहमी लावत असतो. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आणि पुढील पूजेला लागायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं आणि सर्वात प्रथम शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करायचा.
तुम्ही शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा किंवा चंदनाचा अभिषेक करा किंवा तुम्हाला अजून काही पदार्थ वापरून अभिषेक करायचा असेल तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्यानेच करायची. आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला सतत सुरू ठेवायचा आहे. मुक्याने कधीही पूजा करायची नाही. तुम्ही जर मूक राहून पूजा करायला सुरुवात केली ना तर तुमचं मन हे भलतीकडेच विचलित असेल, तर तुम्ही भलताच काहीतरी विचार करत असाल, म्हणजे तुमच्या मनामध्ये इतर काही विचार सुरू आहे, तुम्ही फक्त नावाला पूजा करत असाल करत असतात असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे मग पूजेकडे आपले लक्ष केंद्रित राहावं यासाठी मुखामध्ये जर ओम नमः शिवाय असेल तर तुमच्या मनामध्ये कोणतेही विचार येणार नाहीत. तुमचं लक्ष एकदम पूजेमध्ये लागेल आणि चंचल असणारं मानवी मन पूजेमध्ये एकाग्र व्हावं यासाठी केला जाणारा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या देवीची आपण पूजा करतोय त्या देवाचं नाव मुखामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. आता या दिवशी आहे सोमवती अमावस्या. भले कोणत्याही दिवशी येऊ दे, पण आपण अमावस्येच्या दिवशी आठवणीने शिवलिंगावर चंदनाचं किंवा दही भाताचं लेपन करायला हवं. त्यातल्या त्यात हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर एकतर आपण चंदनाचा किंवा दही भाताचं लेपन करायला पाहिजे. तुम्ही जर जास्त जागा वापरून पूजा मांडणी करत असाल तर मग तुम्ही शिवलिंगावर दही भाताचं लेपन करू शकता. अन्यथा जागा किंवा भांडं छोटं असेल तर चंदनाचं लेप लावून केलं किंवा भस्माचं केलं तरीही चालतं. शक्यतो शिवलिंगाला गंध लावताना किंवा शिवलिंगावर कोणत्याही पदार्थांचं लेपन करताना आपला प्रयत्न हा असावा की आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श शिवलिंगाला होता कामा नये. आपल्या देवघरामध्ये आपण जे शिवलिंग ठेवतो त्या आकाराने अतिशय लहान असतं, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला हे शक्य होत नाही. आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श होतो, पण हळूहळू आपण सवय लावली तर हे शक्य होऊ शकतं. शिवलिंगावर गंध लावतानाचा सुद्धा एक नियम आहे. आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटं एकदमच गंधामध्ये बुडवायची आणि त्या तीन बोटांनी गंधांची गंधाची जे काही आपल्याला पट्टे ओढायचे असतात ते आपण एकदम ओढू शकता. तुम्हाला माहिती आहे शिवलिंगावर तीन पट्ट्यांचा गंध असतो बघा, किंवा महादेवांची तुम्ही मूर्ती पाहिलेली असेल, फोटो पाहिलेला असेल तर त्याच्यावर सुद्धा त्यांच्या कपाळावर आपल्याला दिसतं की तीन पट्ट्यांचा गंध लावलेला असतो. तर शिवलिंगावर सुद्धा आपल्याला तसा लावायचा असेल तर आपण आपल्या उजव्या हाताची तीन बोटं गंधामध्ये बुडवायची आणि एकदमच ते तीन पट्टे शिवलिंगावर आपण ओढू शकतो. यानंतर शिवलिंग पूजास्थानी ठेवून घ्यायचं, चिमूटभर भस्म अर्पण करायचं, त्यानंतर कापसाचं संपूर्ण पांढरं असणारं वस्त्र अर्पण करायचं किंवा तुम्ही पांढऱ्या कच्चा धागा सुद्धा वस्त्र म्हणून अर्पण करू शकता.
त्यानंतर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं उपलब्ध आहेत ती फुलं आपण मनोभावे शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. बेलपत्रसुद्धा वाहताना पालथा करून व्हायचं. एक वहा, तीन वहा किंवा पाच वहा, म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्हाला बेलपत्र व्हायचे आहेत किंवा समसंख्येमध्ये म्हणजे एकशे आठ या संख्येमध्ये बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर व्हायचे आहेत. आवडीनुसार तुम्हाला काही पानांची फुलांची आरास शिवलिंगाभोवती करायची असेल तर तीही तुम्ही या ठिकाणी करू शकता. कारण श्रावण महिना हा निसर्गाने बहरून गेलेला महिना असतो आणि असं आपण थोडीफार आरास केली तर आपलं मनसुद्धा पूजा करताना प्रसन्न होऊन जातं. तुम्हाला महामृत्युंजय मंत्र मधल्या काही ओळी माहिती असतील, सुगंधिम पुष्टिवर्धिनम, तर सुगंधी फुलांची उधळण आपण शिवलिंगावर केली पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. पण बरीचशीच फुलं आहेत की ती भगवान शिवशंकरांना प्रिय आहेत म्हणून आपण वाहतो, पण त्या फुलांना गंधच नसतो बघा. तर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही शिवलिंगाला काहीतरी सुगंधित अत्तरसुद्धा लावू शकता. तुमची इच्छा असेल तर बळजबरी काहीच नाही. तर यामध्ये फक्त केवड्याचा गंध असता कामा नये, कारण केतकी आणि केवडा ही फुलं शिवपूजेमध्ये वर्ज्य मानली जातात. त्यामुळे दुसरा काय अत्तर असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही शिवलिंगाला अवश्य लावा. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्या, घंटी वाजवा आणि हर हर महादेव अशी गर्जनासुद्धा करा. बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, पाचवी शिवामूठ कोणती आहे? तर पाचवी शिवामूठ वाहताना आपल्याला आपल्या उजव्या हातावर थोडेसे गहू आणि हरभरा हे धान्य घ्यायचं आहे. हे आहे तुमचं सातू. आपल्या सर्वांना वाटत वाटत होतं की सातू म्हणजे काहीतरी वेगळं धान्य असेल, पण वेगळं नाही. भरपूर शोध घेतला की त्यातून हे समजतं की विदर्भामध्ये सातूचे पीठ तयार केलं जातं. अतिशय पारंपरिक रेसिपी त्यापासून बनवल्या जातात आणि शक्यतो उष्माघाताचा आपल्याला काही त्रास होऊ नये किंवा आरोग्याच्या काही समस्या उद्भवू नये म्हणून जुन्या काळची लोकं या सातच्या सातूच्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ बनवायचे किंवा मग उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये हे थोडंसं पीठ टाकायचं आणि एखादा चमचा, जसं आपण उन्हामध्ये ताक पितो ज्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही, त्याच पद्धतीने हे सातूचं पीठ जर आपण पाण्यामध्ये टाकलं आणि ते पिलं तरी पण आपल्याला एक शरीराला थंडावा मिळतो. जसं बिहारी लोक सत्तूचा आटा म्हणजे सातूचं पीठ, त्यामध्ये काय असतं तर आपले जे फुटाणे असतात ना त्याचं पीठ केलेलं असतं आणि ते लोक ते पाण्यामध्ये टाकून पितात.
आणि त्यामुळे सुद्धा शरीराला थंडावा मिळतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तू या शब्दाचा अपभ्रंश होऊन सातू हा शब्द रूढ झालेला आहे आणि या सातू पिठामध्ये गहू त्याचबरोबर हरभरा या धान्यांचा समावेश होतो. म्हणजेच काय, हे धान्य भाजून घेतलं जातं किंवा हरभऱ्यापासून फुटाणे बनवले जातात आणि फुटाण्यांची डाळ तुम्हा सर्वांना माहीतच असेल. काही ठिकाणी दोन ऐवजी तीन धान्यांचा सुद्धा वापर होतो. त्यामध्ये गहू, त्याचबरोबर आपण मागच्या सोमवारी गव्हाप्रमाणे दिसणारी जवसुद्धा शिवलिंगावर अर्पण केली होती. तर जवसुद्धा घेतलं जातं आणि फुटाण्याची डाळ किंवा मग हरभऱ्याची डाळसुद्धा घेतली जाते. तर हे सगळं व्यवस्थितपणे भाजून त्याचं पीठ तयार करायचं आणि त्यापासून लाडू किंवा जे पदार्थ विदर्भामध्ये यापासून बनवले जाणारे प्रसिद्ध आहेत ते बनवण्याची पद्धत आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की शिवलिंगावर आपल्याला गहू आणि हरभरे एकत्र करून व्हायचे आहेत. नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये ते घ्यायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं, हाताची मूठ वळवायची आणि शिवलिंगावर थोडं थोडं करत ते धान्य आपल्याला सोडायचं आहे. आणि शिवलिंगावर ही शिवामूठ वाहताना नेहमीप्रमाणे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिराजावांची नंदांची भत भरताराची नावडती आहे ती आवडती करे देवा हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचं. आपण जेव्हा गहू आणि हरभरा शिवलिंगावर वाहतो तर ते केतुग्रहाचं प्रतीक म्हणून सुद्धा आपण वाहिलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण शिवलिंगावर आपण प्रत्येक श्रावणी सोमवारी ज्या ज्या धान्यांची शिवामूठ वाहिली त्या प्रत्येक धान्याचा कोणत्या ना कोणत्या ग्रहांशी संबंध हा होता. त्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रह अगदी सुस्थितीमध्ये राहावे त्यामुळे हे धान्य आपण शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहत असतो. एक प्रकारे आपल्याला दानधर्मसुद्धा कळावा या अर्थाने सुद्धा शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जाते. आता केतुग्रहाच्या नावाने आपण ही शिवामूठ शिवलिंगावर राहिली तर केतूचा सुद्धा कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव मानवी मनावर किंवा पूर्ण मानवाच्या कुंडलीवर होऊ नये यासाठी आपण हे धान्य एकत्रित करून शिवलिंगावर व्हायचं असतं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की सातू म्हणजे गहू आणि हरभरे एकत्र करून तुम्हाला शिवलिंगावर व्हायचे आहेत. फक्त त्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरू नका. अख्खे हरभरे किंवा अख्खे गहू, गहू तर आपण अख्खे वाहू, पण बरेच जण विचार करतील की आपण हरभऱ्याऐवजी हरभऱ्याची डाळ राहिली तर चालेल का, वाहिली तर चालेल का, पण धान्य हे आपण अख्खं वाहत आलेलो आहोत आणि श्रावणाचा शेवटचा सोमवार आणि अमावस्या आहे, त्यामुळं काही महत्त्वाची कामं आपल्याला आठवणीने करायची आहेत. त्यामधलं एक काम ते म्हणजे आपण दर श्रावणी सोमवारी करत आलेलो आहोत ते म्हणजे शिवामुठीची कहाणी वाचणं किंवा ऐकण्याचं काम करणं आवश्यक आहे.
ती कहाणी ऐका, त्याशिवाय आपलं शिवामुठीचं व्रत पूर्ण होत नाही. तर शिवामुठीची कहाणी, त्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवतीची कहाणी तुम्हाला कुठे ऐकायला मिळेल? तुमच्याकडे कहाणी संग्रह असेल तर त्यातून तुम्ही वाचायचं काम करू शकता आणि तुमच्या घरातील इतरांनासुद्धा तुम्ही ती कहाणी ऐकवू शकता. पिठोरीची कहाणीसुद्धा या दिवशी तुम्हाला ऐकता आली तर तीसुद्धा तुम्ही नक्की ऐका, कारण पिठोरी अमावस्या ही सुद्धा एक आई आणि तिची जी काही मुलं बाळं असतात ना त्यांची कहाणी आहे, तीसुद्धा तुम्ही अवश्य ऐकू शकता. अमावस्या म्हटलं की त्या दिवशी आपण पितरांच्या संबंधित काही ना काहीतरी कार्य करत असतो, त्यामुळे पितृपीडा निवारण स्तोत्र तुम्हाला जर संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यातून वाचायला मिळेल. अवश्य ते वाचण्याचं तुम्ही या दिवशी काम करा. किंवा यूट्यूबवर व्हिडिओ मिळतात बघा पितरांच्या संबंधित, किंवा पितरांच्या संबंधित अजून काही स्तोत्र असेल तर तेही तुम्ही ऐकू शकता. या व्यतिरिक्त शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय असेल, शिवमहिन्म स्तोत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल किंवा आपला साधा सोपा ओम नमः शिवाय हा मंत्र असेल, यापैकी काही का होईना ऐकण्याचं, वाचण्याचं, श्रवण करण्याचं काम तुम्ही या दिवशी करायला हवं. कारण श्रावण महिना हा वर्षातून एकदा येतो आणि त्यातल्या त्यात आता हा शेवटचा दिवस असणार आहे, तर ही संधी आपण गमावता कामा नये. अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण इथे जी शिवामुठीचं व्रत केलं पाच सोमवार, तर त्या व्रताचं उद्यापन करण्याची हीच ती वेळ असते. तुम्हाला आठवणीने शिवामुठीच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. एखाद्या सुवासनीला बोलवा आणि तिला काहीतरी शृंगाराचं साहित्य द्या किंवा तिची ओटी भरा. आणि ते जर शक्य नसेल तर बाहेर जाऊन कोणाला का होईना थोडाफार दानधर्म यामध्ये आपण करू शकतो. अन्नदान किंवा पाण्याचं दान यासारख्या कोणत्याही गोष्टी तुम्ही दान करू शकता. आपल्याजवळ जे काही आहे ते पसाभर किंवा मूठभर किंवा घासभर का होईना दुसऱ्याला देण्याची आपली वृत्ती असली पाहिजे. हीच शिकवण आपल्याला शिवामूठ देत होती. त्यामुळं शिवामुठीची ही कहाणी का या कहाणीप्रमाणे किंवा व्रताप्रमाणे जो कोणी असं वाटून घाटून खातो तो मनुष्य कधीही उपाशी राहत नाही. उलट इतरांच्या सुखामध्ये तो आपलंही सुख मानतो आणि दानधर्म कसा करावा हे त्याला अगदी चांगल्या प्रकारे समजतं. त्यामुळे अशा पद्धतीने गोरगरिबांना या दिवशी अन्नदान करायला अजिबात विसरायचं नाही. मैत्रिणींनो, श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्ही अजून काही व्रतवैकल्य केली असतील किंवा पोथी पारायण लावली असतील तर त्याचं उद्यापन सांगता बाकी असतील तर त्यासुद्धा तुम्हाला या दिवशी करून घ्यायच्या आहेत. कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी श्रावण महिना समाप्त होणार आहे. त्यानंतर भाद्रपद चालू होईल. पण आपल्याकडे उदय तिथीनुसार सर्व गोष्टी पाळतात, त्यामुळं चार सप्टेंबरपासून भाद्रपद सुरू झालेला असं मानण्यात येतं.
तर उपवास नेहमीप्रमाणे करायचा, दिवसभर आणि रात्री सोडायचा. नैवेद्यामध्ये काहीतरी गोडधोड पदार्थ या दिवशी दाखवायला विसरायचं नाही. दहीभातसुद्धा महादेवांना प्रिय आहे, पण या दिवशी पोळ्याचा सण आहे आणि व्रताची उद्यापन म्हटल्यावर आपण काही ना काही महानैवेद्य किंवा गोड पदार्थ नक्कीच करायचा आहे. तर तो नैवेद्यसुद्धा दाखवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा नेहमीप्रमाणे उचलायची असते. शिवलिंगाला स्नान घालून सुकलेली सर्व पानं फुलं काढून घ्यायची. जीवितीचा कागद जो असेल तो तुम्हाला सोमवारच्या दिवशी घडी करून किंवा पालथा करून ठेवायचा आहे. तो आपल्या मुलाबाळांच्या किंवा घरातील पुरुषांच्या दृष्टीस पडता कामा नये. आणि मंगळवारच्या दिवशी सकाळी तुळशीच्या मातीमध्ये तो कागद तुम्हाला पुरून घ्यायचा आहे. ज्यांनी कोणी लॅमिनेशन केलेलं असेल तर त्यांनी तो एखाद्या कपड्यामध्ये किंवा पिशवीमध्ये गुंडाळून अशा ठिकाणी ठेवा की वर्षभर श्रावण आल्याशिवाय तो कोणाच्याही नजरेस पडणार नाही. तर जीवितीचा कागद या दिवशी आठवणीने काढून घ्या. पण त्या अगोदर श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि पिठोरी अमावस्येचा दिवस आहे, म्हणून जीवितीच्या कागदावर जेवढे देवी देवता आहेत त्यांची पूजा करायला किंवा त्यांना आघाड्याच्या पानांची माळ घालायला अजिबात विसरू नका. म्हणजे पूजा अर्चा करून नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तुम्हाला त्या कागदाच्या बाबतीत ज्या काही पुढच्या गोष्टी मी करायला सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही होती आपल्या पाचव्या आणि शेवटच्या श्रावणी सोमवारविषयीची संपूर्ण माहिती. मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.